17 मार्च 70ला सिडकोची स्थापना झाली. आज जवळजवळ 55 वर्ष होऊन गेली. 95 गावातल्या शेतकऱ्यांचे, प्रकल्पग्रस्तांचे, विमानतळ बाधितांचे, मच्छीमारांचे हे सगळ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आणि 17 सिडकोच्या स्थापनेचा जे उद्देश होता ते संपलेला आहे. तेव्हा आम्ही मागणी केलेली होती सरकारकडे 2020 साली की सिडकोच्या स्थापनेला 50 वर्षे पुरी झालेली आहेत, सिडकोचा कारभार बंद करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हा कारभार सोपवा. ह्या मागणीला घेऊन सिडको बंद व्हावी याच्याकरता सिडकोचा स्थापना दिन हा काळा दिन म्हणून आम्ही दरवर्षी पाळत असतो. यावर्षी समविचारी अनेक संघटना नवी मुंबईतल्या, बेलापूर पट्टीतल्या, उरण भागातल्या, पनवेल भागातल्या या सगळ्या संघटनांचे, बहुसंख्य संघटनांचे नेते इथे आले होते. आणि 17 मार्च सिडकोचा स्थापना दिन हा निषेध दिन पाळण्याकरता या 17 मार्च 2025ला आम्ही सगळे लोक सिडकोच्या गेटवर जाऊन तिथे आंदोलन करणार आहोत, निषेध करणार आहोत. अनेक मागण्यापैकी एक महत्त्वाची मागणी आहे की गावठाण विस्तार न झाल्या कारणाने जी गरजेपोटी बांधलेली जी घरं आहेत ती बेकायदेशीर ठरून तोडक कारवाई जी चाललेली आहे ती ताबडतोब थांबली पाहिजे. गरजेपोटी बांधलेली घरं ही सगळी नियमित केली पाहिजे. ही भुईभाड्याने न त्यांना मालकी हक्काने दिली पाहिजे, प्रामुख्याने मागणी आहे. आणि त्याच्यानंतर ज्या बाकीच्या मागण्या आहेत, नैना प्रकल्प रस्ता झाला पाहिजे, विरार अलिबाग कॉरिडॉर जो रस्ता आहे तो शेतकऱ्यांची गावं आणि जमिनी उद्ध्वस्त करतात ते थांबलं पाहिजे. लॉजिस्टिक पार्कमध्ये लोकांना जे काही त्यांच्यावर अन्याय होतो तो दूर झाला पाहिजे. मच्छीमारांचा प्रश्न भयंकर आहे. या सगळ्या खाड्या प्रदूषित झाल्या कारणाने मच्छीमारी अशक्य झालेली आहे. त्या मच्छीमारीवरती ज्याचा उदरनिर्वाह अवलंबून आहे असा मच्छीमार आमचा हा आता दहशतवाढीला लागलेला आहे. या आणि अनेक प्रश्नाला घेऊन विमानतळीत बांधील शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना नोकऱ्या मिळत नाहीयेत आणि बाहेरचेच लोक तिथे येतात नोकरीला. या थोडक्यात तुम्हाला मी गोष्टी सांगितल्या. या गोष्टीला घेऊन आम्ही सिडकोचा निषेध करण्याकरता तिथे एकत्र येणार आहोत. विमानतळ सरकारने घोषणा केलेली आहे की 17 एप्रिल 2025ला विमानतळ सुरू होत आहे. संपूर्ण प्रकल्पग्रस्तांची पाचही जिल्ह्याची मागणी होती की दिबांचं नाव तिथे लागलं पाहिजे. अजूनही फक्त आश्वासनापलीकडे काय केलं जात नाही. आणि मला असं वाटतं की आम्ही जर गाफील राहिलो, आम्ही जर परत ताकदीने उभे नाही राहिलो की दिबा पाटलांचं नाव त्या विमानतळाला देणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन आम्ही सिडकोचा निषेध करण्याकरता सगळे प्रकल्पग्रस्त, या 95 गावातले नैना प्रकल्पग्रस्त, विरार अलिबाग कॉरिडॉर ग्रस्त, लॉजिस्टिक पार्कमधली मंडळी, ही सगळी मच्छीमार, मिठागर कामगार, शेतमजूर हे सगळेजण आम्ही एकत्र येऊन तिथे निषेध करणार आहोत. आणि प्रचंड मोठं उग्र आंदोलन सिडकोच्या गेटवर या 17 मार्चला केलं जाईल.
सिडकोला 55 वर्षे या 17 मार्चला पूर्ण होतील. सिडकोचं काम संपलेलं आहे. ज्या पद्धतीनं भारत छोडो 47ला झालं आणि ज्या पद्धतीनं इंग्रज भारतातून निघून गेले त्याच पद्धतीनं सिडकोला जाणं भाग पडल, म्हणून एक आपण 17 मार्च रोजी सिडकोच्या गेटवर प्रकल्पग्रस्तांचा आपण एक आंदोलन छेडतोय. खरं पाहता सिडको संपल्यानंतर जी काही नाही ना, आता त्यांनी पिल्लू जन्माला घातलेला आहे, आई नाही बाप कोणाचा झाला ते माहिती नाहीये, परंतु हा पिल्लू आम्ही काय त्याला जगू देणार नाही, त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. हा पिल्लू आमच्या इथून काढून घ्यावा असे आपण उद्याच्या 17 मार्च रोजी सिडकोमध्ये जाऊन त्यांना सांगणार आहोत, तुमचा पिल्लू तुम्हाला कुठं घेऊन जायचंय तिथं घेऊन जा, त्याचं पालनपोषण करा, तो काय आमच्यावर लादू नका. प्रचंड या ठिकाणचा पर्यावरणाचा नाश होणार आहे. दुबार पिकती जमीन जी आहे ती मोडणार आहेत आणि जर का जमीन मोडल्यानंतर आमचा जो शेतकरी आहे, जो शेती व्यवसाय करतो आम्ही, त्या व्यतिरिक्त आम्हाला कोणता व्यवसाय माहिती नाही. ज्या पद्धतीनं आम्हाला जो व्यवसाय माहिती नसताना देखील या सिडकोनी विकत घेतलेल्या जाग्यांवरती जी डेव्हलपमेंट आणली, मुळात म्हणजे ती डेव्हलपमेंट आणली ती व्यावसायिकांची त्यांनी जागा विकत घेतल्या होत्या, परंतु परिस्थिती अशी आहे का ह्यामध्ये आम्हाला जो काही 40% त्यांनी सांगितला, 60 आणि 40% भूखंड देतोय, त्या 40%चा भूखंड डेव्हलप आम्हाला करता येणार नाही. जेपर्यंत आता जी काय माझी शेती आहे ती माझ्या वडिलांच्या नावी आहे आणि त्या शेतीमुळं आमच्या ज्या काही पिढ्या आहेत, म्हणजे वंशावळ जी आहे ती वंशावळ आता आम्हाला कळत होती, परंतु माझ्या वडिलांच्या नावाची शेती जर माझ्या नावी झाली नाही तर आमच्या वंशावळी देखील संपून जातील किंवा ही जात नष्ट होईल. हा धोरण आम्ही आमच्यावरती लादू घेणार नाहीये. 17 मार्च रोजी त्या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने, मी आवाहन करेन तुमच्या चॅनलच्या माध्यमातून का मोठ्या संख्येने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी 17 मार्च रोजी सकाळी 10 वाजता नवी मुंबई सिडको भवन या ठिकाणी जमा.